नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि अनिल साबळे 6298 या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आमचे मित्र नामदेव कोंडार यांच्यासोबत एका गावामध्ये आलो आहे. त्या म्हणजे गावाचं नाव आहे हे बघा, खंडोबाची वाडी, पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर आज आपण ह्या गावी आलो होतो. तर ह्या गावी येण्याचं कारण म्हणजे असं की जे आमचे नामदेव कोंडार आहेत, तर ते म्हणले की बुवा हे गावामध्ये आपल्याला एक एक दिवस आपण या गावी फिरण्यासाठी जायचं आहे. आणि ह्या गावामध्ये कसं का पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात टंचाई आहे आणि रस्ते पण इतके खराब आहेत मित्रांनो का इथं जे काही शाळेवरती शिक्षक वगैरे येत असतील किंवा ही जी काही लोकं राहतात, तर यांचं जे ब्राह्मणवाड्याला जो बाजार भरतो त्या बाजारला बाजार आणण्यासाठी काही लोकं जात असतील, तर हे इतकं बिकट अवस्था आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता हा रस्ता, हा इथून जो पाठीमागे डांबरी दिसतोय तुम्हाला, तो डांबरी फक्त इथून तरी त्या खांबळ्यापर्यंत तिथपर्यंतच डांबरी रस्ता आहे आणि तिथून पुढे सगळा पूर्णपणे कच्चा रस्ता आहे. तर माझं एवढंच सांगणं आहे की मला आमचे हे नामदेव कोंडार हे मला म्हणले की आपल्याला अशा अशा गावी जायचं आहे आणि त्या गावामध्ये खूप पाण्याचे अडचणी आहेत आणि रस्त्याचे पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते खड्डे वगैरे पडलेले आहेत. तर हे त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या रस्त्याचे कामं वगैरे पूर्ण झाले पाहिजे, ह्या लोकांना पाणी वगैरे पिण्यासाठी मिळालं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण काही गोष्टी या माहिती करून घेणार आहोत. तर हे आमचे नामदेव कोंडार आहेत, तर यांनीच मला सकाळी फोन केला होता. तर म्हणजे आपल्याला अशा अशा गावी जायचे. तर गावी इथं आल्यानंतर मी इथं मला खूप काही बघायला मिळालं की ह्या गावामध्ये खूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये हे रस्ते पण झाले नाही. तर तुम्ही हे बघा. तर मी आता गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर वगैरे दाखवणार आहे. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवतोय. ही जी शाळा आहे, ह्या शाळेवरती जे काही शिक्षक वगैरे येणार आहेत, तर हे आता पावसाळा चालू झाला आहे. पावसाळा चालू झाल्यानंतर इथं जे पोरांना शिकवण्यासाठी जे शिक्षक ब्राह्मणवाडा म्हणा किंवा बाहेरून कोणी येत असेल, हां, तर मग तुम्हाला तर रस्ता तर मी दाखवणारच आहे.
गावातून यायचं
हा रस्ता कसं खड्डे पडले आहेत, पावसाळ्यामध्ये कसं हे शिक्षक लोक इथपर्यंत येतात. तर आपण आता शाळेला आज सुट्टी आहे, सुट्टी आहे ना, आज सुट्टी आहे, शाळा चालू नाही झाली अजून. तर मित्रांनो हे बघा, आज आपण खंडोबाच्या वाडीमध्ये आलो आहे आणि आल्यानंतर इथं काही माणसं वगैरे भेटतील आपल्याला, त्या माणसाकडून पण आपण काही गोष्टी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहा. तर मित्रांनो आज आपण ह्या खंडोबाच्या वाडीमध्ये आल्यानंतर हे बघा, हे इकडे आजी बसलेले आहेत आणि इकडं दोन आजी बसलेले आहेत. तर आजी, इथं पाण्याचे कसं काय हो?
पाणीच प्यायला नाही इथे.
पाणीच नाही आमच्या पियाला, आहे तसं, पण
अजिबात नाही.
थोडे थोडे
किरण लहामटे साहेब आहेत म्हणा तुमच्या इकडं.
आणि तुम्हाला आमदार वगैरे कोण आहेत?
किरण लहामटे साहेब.
किरण लहामटे साहेब का?
हां.
मग तुम्ही काय प्रस्ताव वगैरे दिला होता का त्यांच्याकडे?
नाही.
येतो ट्रॅक्टर, पण ते नाही चांगला नाही पाणी.
पाणी चांगलं आणत नाही.
हम्म.
मग ट्रॅक्टर दररोज येतो का असं दिसाड वगैरे येतो?
दिसाड दिसाड येते.
हा, असं ना. तुमचं नाव काय आजी?
हिराबाई.
हिराबाई. आडनाव?
पूर्ण नाव सांगा.
हिराबाई सुभाष मते.
सुभाष मते.
मते.
हां हां हां. मग इकडे सध्या आता शेतामध्ये पीक काय येते?
शेतामध्ये पिकं काय आता हे सोयाबीनच करीत जास्त खरं.
सोयाबीन वगैरे. इकडे भात शेती वगैरे काय पिकत नाही ना?
नाही.
नाही.
तुमच्याकडे रस्ता पण लय खराब आहे. आम्ही आता आलो ना तर रस्ता पण लय
रस्ता लय खराब आहे आमच्या.
डोंगर भागात काय पिकाचं एवढं?
नाही नाही, हां, आपण रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
रस्त्याचा प्रॉब्लेम जे असेल ते तुम्ही माहिती द्या, फक्त माहिती द्या.
फक्त माहिती द्या का बाबा आम्ही हे ना लोकांपर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करणार आहोत.
पुढं काहीतरी करू.
तर आमचा एवढंच मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या आजी वगैरे सांगतात.
ते आजींचा फोटो दाखव यांचा.
तर ह्या आजींचं म्हणणं आहे की आम्हाला पाण्याची सोय नाही आहे, रस्त्याची सोय नाही आहे, तर हे ह्या लोकांना मिळालं पाहिजे. हे आम्ही आदिवासी लोक आहोत आणि आमच्या आदिवासी लोकांसाठी हे सगळ्या गोष्टी आम्हाला मिळायला पाहिजेत, हेच आमचा हेतू आहे. तर माझे मित्र नामदेव कोंडार हे बोलले की आपल्याला अशा अशा गावी जायचं आहे. त्या गावी गेल्यानंतर तिथं खूपच मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत लोक आहेत, त्या लोकांना पाणी पिण्यासाठी मिळत नाही, रस्ते पण चांगले नाही आणि आता पावसाला सुरुवात झाली. तर तुम्ही विचार करा. आजी, तुम्हाला बाजार कुठला आहे?
बांबू.
ब्राह्मणवाडा. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता जाताना मी रस्ता दाखवणारच आहे. इतका बेकार रस्ता आहे, त्या रस्त्याने पायी चालायचं तरी म्हणलं तरी माणूस थकून जाईल आणि गाडीचं तर बोलूच नका. ते शिक्षक लोक वगैरे जे काही इथं लहान मुलांना शिकवण्यासाठी येतात तर ते कसे शिकवत असतील आणि कसे येऊन जाऊन करत असतील हे त्यांचं त्यांनाच माहीत असेल. तर मला एवढंच सांगायचं आहे की हा रस्ता जे काय कोणते साहेब म्हणले, आमदार साहेब?
किरण लहामटे साहेब.
किरण लहामटे साहेब, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही ह्या लोकांसाठी हा रस्ता पूर्ण करून दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आणि पाणी सुविधा.
आणि पाण्याची सोय झाली पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, या आजी म्हणतात का इथं पाण्याचा टँकर वगैरे येतो, तर तो पाणी पण एवढं चांगल्या प्रकारे पाणी इथं त्यांना पिण्यासाठी मिळत नाही आहे.
आजी, तुम्ही उत्तर द्या ना, उत्तर द्या.
पाणी चांगलं नाही येत मग काय.
पाणी चांगलं येत नाही. मग आता तुम्ही आता सध्या पाणी कुठून आणता?
पाणी आहे खाली बारा आहे त्याच्यातून आणि तो.
चांगलं पाणी आहे का?
खराब पाणी आहे, कसं आहे?
तर
हे जरा खराबच पण कापडाने येळून आणायचं.
इलाज नाही. तर इथं खाली एक बारव आहे, त्यांचं म्हणणं आहे त्या बारवमध्ये पाणी आहे. तर एकदम असं तुम्हाला तर माहिती आहे पाणी कसं होतं, हिरवं पाणी होत राहतं. पण ते आजी काय करतात, फडक्याने गाळून पाणी आणतात आणि ते पाणी पिण्यासाठी वापरतात. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, किती बिकट अवस्था आहे आमच्या आदिवासी लोकांची. जर असंच जर होत राहिलं तर आम्ही लोकांनी करायचं काय? तर मला एवढंच सांगायचं आहे की लवकरात लवकर हे पाण्याची सोय झाली पाहिजे आणि ह्या रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर इतरांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. जे आपण काही करतोय ते आपण ह्या गोरगरीब लोकांसाठी आपण करणार आहोत. तर मला आमचे नामदेव कोंडार ते मला म्हणले की आपल्या अशा अशा गावी जायचं आहे, त्या गावामध्ये खूपच लोकांचे पाण्याची टंचाई आहे, रस्त्याची टंचाई आहे. तर हे आपण एक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करू आणि आमदार साहेबांना पण आपण सांगणार आहोत का हे काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी आता तुम्हाला जे काही गावाच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचे. तुमचं नाव काय?
माझं नाव किसन.
किसन
पूर्ण नाव.
मेंगाळ.
किसन मेंगाळ.
हा.
तर हे बाबांना मी अजून काही माहीत नाही आहे. तर बाबा तुम्ही ह्या म्हणजे गावामध्ये तुम्हाला कधीपासून काय अडचण वगैरे काही पाण्याची वगैरे किंवा
अहो आता प्यायला पाणी नाही.
प्यायला पाणी नाही आहे?
हा, अजिबात.
नाही, आम्ही त्यासाठीच आलो होतो. तर आमचं फक्त एवढं सांगणं आहे की
तुम्ही जाऊन आमचं पाणी इथं खाली पा, इकडून रस्ता आहे.
इथे इथे आहे का?
हा, इथं
इथे खाली पाणी आहे का?
तुम्ही दाखवू शकता का आम्हाला?
असं बॉक्स, इथं असं बॉक्स आहे.
बरं, तुम्ही दाखवू शकता का? चला ना, चला ना, आम्हाला
हा.
तर मित्रांनो, हे बाबा आपल्याला इथं भेटले.
दाखवू शकता.
आपण त्यांचं मंदिर बघण्यासाठी आलो होतो. आता मंदिर तर एकदम छोटे आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मंदिर एकदम छोटं आहे, छोटं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर आहे. आणि हा बघा सभामंडप, हा एवढा मोठा सभामंडप बांधला आहे. तर आम्हाला ते बाबा भेटले, तर म्हणलं आम्ही दर्शनासाठी आलो होतो, दर्शन वगैरे आमचं झाले. तर हे बाबा भेटल्यानंतर बाबा म्हणतात आम्हाला पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात अडचण आहे. तर आता बाबा आपल्याला दाखवणार आहेत का जिथून हे पाणी पिण्यासाठी वापरतात, तर हे पाणी पिण्यायोग्य आहे की नाही हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर बाबा आम्हाला तुम्हाला दाखवता का ते?
हा.
तर चला. तर मित्रांनो, आता आपण ते जे काही ज्या ठिकाणाहून हे बाबा किंवा गावचे लोक पाणी पिण्यासाठी घेऊन जातात, तर आपण ते पाणी कसं आहे हे आपण पहिलं बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की जोडून राहायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाबा, हे पाण्याची टंचाई कधीपासून आली तुम्हाला?
अहो आता जवळजवळ 2-3 महिने झाले.
2-3 महिने झाले असतील ना?
2-3 महिने.
हा.
पण मग आता टँकर येतो. आता ते मग आजी आम्हाला बोलल्या टँकर येतो, पण टँकरमध्ये पाणी असं आहे की ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
हा, येतो ना. हा हा, नाही.
हां, मग ते पाणी बोरचं येतं का तलावाचं येतं?
हा, तेच काय सांगता येत नाही.
हां हां हां.
इथंच आहे.
इकडे आहे का?
इकडे इकडं.
बायांना पण बोलू ना आपण, त्यांची मुलाखत घेऊ. बाबा, लेडीज आहेत त्यांना पण बोलव ना, त्यांचं काय प्रॉब्लेम आहे तर आपण ते पण सॉल्व करू.
तर
ते आले ते
हा, मग ते थोडं माहिती पण देतील ना आपल्याला.
हा ते माहिती देते ना बा, आम्हाला एवढा त्रास होतो पाण्यापासून तेवढा.
तर मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवणार आहे का या मावशी म्हणतात खाली दरीमध्ये पाणी, आणि यांचं गाव तुम्ही पाहू शकता, इकडे वरती गाव आहे आणि एवढा खोल दरीतून पाणी त्यांना वरती न्यावं लागते. म्हणजे किती बिकट अवस्था आहे या लोकांची. कुठून जावं लागते?
इकडून.
खालून ना. तर हे बघा एवढी मोठी खोल दरी आहे आणि ह्या दरीतून खालून पाणी वरती घेऊन जायचं म्हणल्यावरती त्या लोकांनी काय करायचं? आज आली त्यांना त्या लोकांना पिण्यासाठी योग्य चांगल्या प्रकारे पाणी मिळत नाही आहे, रस्ते पण व्यवस्थित नाही आहे. तर मला या आमदार साहेबांना एवढंच सांगायचं की हे रस्ते लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजेत, कारण आम्ही आदिवासी लोकांनी करायचं काय? आमच्या आदिवासी लोकांना एवढ्या सुविधा असून ते आमच्यापर्यंत पोचवत नाही आहेत आणि आमच्याकडं तुम्ही दुर्लक्ष करू नका. आज तुम्हाला ते पाणी पिण्यायोग्य आहे की नाही हे तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर हे भरपूर लोक बघणार आहेत आणि मित्रांनो शेवट व्हिडिओला जोडून राहायचं आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. इथं पाणी आहे.
त्यांची पण माहिती घेऊ आपण आता बरोबर.
तर मित्रांनो जाण्यायोग्य हा रस्ता नाही आहे. तुम्ही पाहू शकता या मावशी पुढे चालल्यात आणि हे बघा एकदम पाऊल वाटे आणि हे बघा एकदम एका दऱ्याखोऱ्यामध्ये ज्या ठिकाणी वरून पावसाचं पाणी धबधबा पडतो अशा ठिकाणी एका झुरीमध्ये मी खोल दरी आहे. हे बघा खोल दरी, हे बघा एवढं उंच दरी आहे आणि ह्या दरीमध्ये हे मावशी इथं नंबर लावून ठेवलेले आहे.
आजूबाजूचा परिसर दाखव.
हे बघा
पाण्याचा
पाण्यासाठी नंबर लागलेले आहे.
किती त्रास होतो ते विचारून घेऊ.
काय नाही त्याच्यातही नाही पाणी.
तर हे बघा
पाणी पिण्याची सोयच नाही पारच.
अजिबात नाही.
आजीचा प्रश्न
पाणी सोय अजिबात नाही आमची.
आणि ते पाण्याची सोय आहे का
तर हे बघा
अख्खा दिवस मोडावा लागतंय पाण्यासाठी.
त्याच्यात पाणी बघा बरं.
आता ते नळीनं आता ही नळी कशासाठी लावली बाबा?
पाण्यासाठी.
पाण्यासाठी नाही
आतून पाणी येते.
थोडस
अरे बापरे.
किंवा पाणी.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आतमध्ये या या ठिकाणी नळी लावलेली आहे आणि हे बघा हे आजी बसली आहेत.
आता अख्खा दिवस जाईन तर भरणार नाही संध्याकाळी.
तर ह्या नळीने इकडं पाणी म्हणजे ओढायचं का?
हा वडायचे.
हा, पाणी वगैरे
ओढून दाखव बरं एकदा.
तिकडं साचल्यानंतर इकडं पाणी वाढायचं.
हा.
ओढून दाखव ना एकदा.
अरे बापरे.
वरून दाखव पाणी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या आजी कशा प्रकारे पाणी वढतात.
येईन वडून.
आता ही जे काही डोंगराचे कपार आहे ते आतमध्ये खोल याच्यामध्ये पाणी आहे आणि हे तोंडाच्या साहाय्याने ते नळी लावलेली आहे आणि ते पाणी वडायचं, त्यावेळेस आपले हे हांडे भरणार.
बाबा ओढून दाखव एकदा.
पण ते सारखं कुठं टिकून राहते.
सारखं नाही ना राहत.
हा, आता या दोन हांड्यात जवळजवळ.
आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता जर एवढंच बारीक पाणी येत असेल तर या लोकांनी काय करायचं? आज हा एक हांडा भरायला कमीत कमी अख्खा दिवस जाणार आहे.
हा, या दोन हांड्यात
आणि ते पण बघा वाढतंय कमी पडतंय, वाढतंय कमी पडतंय.
त्या आटलं का लगेच मग बसून राहायचं.
बाबा
ते परत त्याच्यात पाणी असणार बसाय.
अरे बाप
बाबांचा मुलगा पण
अशी परिस्थिती
किती वस्ती इथे गावामध्ये
हा.
बाबा तुमची म्हणजे अख्ख्या हे गाव म्हणजे किती लोकसंख्या आहे या गावामध्ये?
हे गावामध्ये 200 संख्या.
200.
हो.
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत पिंपळदरी.
पिंपळदरी.
हो.
हा.
मग तुम्ही काय प्रस्ताव वगैरे काय दिला होता तिथे?
सगळंच देतो, पण कोणी आमचा विचारच करीत नाही गावकरी.
कोणी विचार करत नाही.
पिंपळदरी जर विचारच करीत नाही.
नाही.
हां हां हां. आजी तुमचं नाव काय?
हा. माझं नाव नर्मदाबाई.
नर्मदाबाई. पूर्ण नाव सांगा.
नर्मदाबाई सुखदेव मेंगा.
मेंगाळ.
हा.
यांचं विचार.
आणि तुमचं?
हिराबाई दामोदर मेंगा.
मेंगा.
तुमचं
संदीप मेंगा.
बाबा, तुमचं नाव?
सांगितलं मग.
परत परत सांगा.
परत सांगायचं किसन लक्ष्मण मेंगा.
हां हां. तर मित्रांनो, आज या गावी 200 लोक इथं राहतात. तर ह्या लोकांसाठी आम्ही सगळे सर्व आदिवासी लोक आहोत. आता तुम्ही विचार करा, ह्या बाबांच्या पाठीमागे जो रस्ता आहे आणि एवढा मोठा वरती हा डोंगर आहे, ह्या डोंगराच्या हे खोल दरीमध्ये येऊन इथं पाणी नेण्यासाठी लोक येतात.
हो.
तर तुम्ही विचार करा. बाबा, तुम्ही इथं सकाळी किती वाजेपासून येतात?
इथे 10 वाजल्यापासून आहे.
10 वाजले. आता वाजले किती?
आता वाजले 11, 11 नाही 12 वाजले.
12 वाजले असते.
12 वाजले.
हा.
मग तुम्ही विचार करा, सकाळीपासून अजून एक हंडा पण पाण्याचा भरलेला नाही.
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 अरे बापरे, दुसरी का पाण्याची व्यवस्था नाही तुम्हाला?
नाही, व्यवस्थाच नाही.
नाही नाही, कारण आमच्या विहिरी कोरड्या पडेल.
मग तुमचं काय म्हणणं आहे बाबा? आपण आमदार साहेबांना ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहेत, पण तुमचं काय म्हणणं आहे का बाबा, काय काय सुविधा पाहिजे तुम्हाला, आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्यापर्यंत.
आम्हाला सुविधा पाण्याची,
हां,
रस्त्याचे,
रस्त्याची.
रस्त्याची
हां,
अजून
आणि परत म्हणजे काय एक वीज बोर्डाची.
बरोबर.
हां.
विहीर किंवा मग बोर वगैरे, फक्त पाण्याची सोय आम्हाला झाली पाहिजे.
हा. हा.
हा, आम्हाला पाण्याची सोय झाली पाहिजे बा.
बरोबर बरोबर. अजून काही तुम्हाला घरं वगैरे
काय तसं काय मिळाले घरं वगैरे.
मिळतात?
हो, पण ते काय आहे, अधूनमधून कुणी असे डल्ला मारला म्हणजे गरिबाचा कुणी विचार करीत नाही.
नाही, बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या बाबांची आपल्या थोडक्यात माहिती दिली. आणि हे बघा, आज एवढा उंच हा पर्वत, एक झुरी आहे, म्हणजे खोल दरी आहे, त्या दरीमध्ये हे बाबा पाणी नेण्यासाठी येतात. तर हे आजी बघा किती उदास आहेत. सकाळीपासून 10 वाजल्यापासून या ठिकाणी इथं बसून आहेत आणि आज त्यांना हांड्यामध्ये एक थेंब पण पाण्याचा नाही आणि त्याने आपल्याला नळीच्या साहाय्याने पाणी ओढून पण दाखवले.
हा.
तर मला आमदार साहेबांना एवढंच सांगायचं आहे की ह्या लोकांना लवकरात लवकर पाणी आणि त्यांचा रस्ता, आणि मी तुम्हाला आता जाताना रस्ता पण दाखवणार आहे, इतका खराब रस्ता आहे का. आणि बाबा, तुमचे शाळेवर शिक्षक जे वगैरे लोक येतात ते कसे गाड्यांवरती येतात का?
हो. हो, गाड्यांवरती येतं.
हा. एकूण.
आणि आता हे पाऊस जास्त चालू झाल्यावरती मग
तरी येतात काय कोणी खाली पिंपळला गाडी सोडितो मग वर येतो पायी पायी.
पायी पायी.
हा.
हो.
अहो पण एवढं तिथून इथं यायचं म्हणजे सोपं नाही ना.
हा.
तर
तेव्हा एवढी सुविधा आमची झाली पाहिजे टापोटाप.
हा.
टापोटाप झाली पाहिजे, बरोबर.
हो. नाही ते हे काय आता आम्ही इथं 3-4 वाजेपर्यंत हे एका हांड्यासाठी बसायचो आणि पहाटे 4 वाजता उठायचो आणि इथं नंबर लावून बसायचं आम्हाला.
हा.
मग तुम्ही सगळे लोक इथंच पाण्याला येतात?
पाठ नाही कधी.
हो, 200 उमरा इथं पाण्याला येतो
रात्रभर.
200 उंबरा इथे.
अरे बापरे,
हा, आणि पाणी एवढंच.
आणि पाणी एवढंच.
पाणी एवढंच,
हा.
हा, एवढंच.
दुसरं पाण्याची अजिबात सोय नाही.
नाही नाही.
नाही नाही.
अरे बापरे.
पाण्याची सोयीच नाही.
आता समजा हे शेततळे वगैरे आहेत, पण हे आता मी पाहिले सगळे कोरडे आहेत.
अहो शेततळे आहेत पण नदीला पाणी नाही, त्याला करता काय?
कोरडे.
नदी पाणी.
करता काय?
नदीलाच पाणी नाही.
अरे बापरे.
हा?
आमदार साहेबला सांग लवकरात लवकर सुधारणा झाली.
तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे का आता या बाबांनी एवढी आपल्याला माहिती दिली, तर यांच्या सुविधा ज्या काय आहे, यांचं काय जे मागणी आहे ती लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे. तर ही व्हिडिओ मी बाबा आमदार साहेबांपर्यंत ही व्हिडिओ आम्ही पोहोचवणार आहेत.
हा.
जितक्या लवकर तुम्हाला मदत होईल
हो.
हा.
तेवढं चांगलंच आहे.
चांगलंच आहे. सारे गावाने पाईप.
सोय नाही आम्हाला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आमचे बाबा. बाबा, पहिला तुमचं एकदा परत मला नाव सांगा.
सुखदेव रामभाऊ मेंगाळ.
सुखदेव रामभाऊ मेंगाळ.
मेंगाळ. हा.
तर ह्या बाबांनी पण चांगली माहिती दिली. आणि तुम्ही विचार करा, आज सकाळपासून हे 3 हांडे इथं भरण्यासाठी लावले, 10 वाजल्यापासून ही माणसं इथे आहेत.
हा.
आणि ह्या आजींच्या पाठीमागे हे बघा, हे बाबांच्या पाठीमागे हे जे काही एक गडद आहे, मी अशी खोल आहे आतमध्ये,
हा.
हा, कप्पर आहे.
त्याच्या कपार आहे आणि त्याच्या आतमध्ये पाणी, आणि ती नळी लावून ते पाणी बाहेर तोंडाच्या साहाय्याने ओढतात.
10 फूट नळी आतमध्ये घातली कपारात.
किती? 10 फूट.
हो.
हा, ते काय.
10 फूट नळी आतमध्ये घातली आहे आणि 200 लोक राहतात. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज या ठिकाणी विहीर नाही, शेततळे नाही, शेततळे आहेत तर पाणी नाही.
पाणी नाही.
आणि हे लोक जे यांचं जे म्हणणं आहे, यांचं म्हणणं काय की आम्हाला पाण्याची सोय झाली पाहिजे. यांनी प्रस्ताव वगैरे पण दिलेले आहेत, पण आज ते प्रस्ताव मंजूर न झाल्यामुळे आज ही तुम्ही विचार करा, 3 महिने झाले ही लोक अशी पाण्याचे घेऊन जातात.
हा.
बरोबर आहे ना बाबा?
कोणत्या यात वाट्यात कोणत्या
5 महिने पाणी असं काढावं लागत आहे आम्हाला या जागेला.
5 महिने.
हो.
हा,
कोणी बांबुड
बापरे.
पाऊस पडेपर्यंत.
इकून पिंपळदरी.
तर आमदार साहेब, मला एवढं सांगायचं आहे की हे लोकांच्या जे काही अडचणी आहेत हे तुम्ही लवकरात लवकर पूर्ण केल्या पाहिजेत. कारण आम्ही सर्वसामान्य माणसं आहेत, आदिवासी माणसं आहेत आणि आम्ही एकदम दरीखोऱ्यामध्ये राहणारी माणसं आहेत.
हा.
जे काही आम्हाला सुविधा आहेत हे आमच्यापर्यंत आम्हाला पोचत होत नाहीत. आज तुम्ही विचार करा, त्या आजी पण बघा किती उदास आहेत आणि 200 लोक इथं पाण्याला येतात, म्हणजे ते कसं पाणी घेऊन जात असतील. आणि एवढं अंतर लांब आहे, कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर लांब अंतर आहे.
हा, 2 ते किलो.
यांचं लवकरच्या लवकर सुधारणा झाली पाहिजे.
इथून पाणी त्या दरीतून लवकरात लवकर सुधारणा झाली पाहिजे आणि 2 ते 3 किलोमीटर पाणी या लोकांना वरती घेऊन जावं लागते.
न्यावं लागतं.
तुम्ही विचार करा आज त्यांनी काय करायचं.
जायचं परिसर दाखव कसं आहे.
आणि तुम्हाला तर मी दाखवलं, हे बघा आज जे बाबा बसलेत, तुम्ही विचार करा बाबांपासून ही खाली दरी किती खोल आहे आणि ह्या बाबांच्या ह्या डोंगराच्या कडेकडेनी त्यांना पाणी घेऊन एक एक दोन दोन हांडे घेऊन जावं लागतं.
इथून जायचं म्हणून एवढं अवघड करायला वरून पडलं जडलं काही झालं उद्या.
तर काय करायला पाहिजे तुम्ही विचार करा. मला फक्त एवढं सांगायचं आहे की मी एक यूट्यूबर आहे आणि मी सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मी आज टाकणारच आहे. कारण माझा हे आमदार साहेबांना एवढं सांगणं आहे की ह्या लोकांना जे काही सोयी होत नाही ही लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजे, यांचे रस्ते पण पूर्ण झाले पाहिजेत. बाबा बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे,
हा.
हां, तर एवढं पूर्ण झाले पाहिजेत.
बरोबर आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मला एक सांगायचं म्हणजे तर आमचे मित्र नामदेव कोंडार, तर हे मला बोलले का अनिल आपल्याला जायचं आहे अशा अशा गावी खंडोबाची वाडी. तर म्हणलं कशासाठी दादा? तर ते मला बोलले की त्या ठिकाणी इतकी काही सुविधा नाही, इतकी बिकट अवस्था आहे त्या लोकांना.
रस्ते सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही.
त्या लोकांना पिण्यासाठी पाणी योग्य नाही आहे आणि त्यांचा रस्ता पण एवढा खराब आहे. तर मी आपण थोडी त्यांच्या पण माहिती घेणार आहोत. तर तुमचं नाव सांगा पहिलं.
नामदेव देवराम कोंडार.
हां.
मी राहणार फोपसंडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरोबर.
मी ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून आपलं काम करतोय आणि या ठिकाणी अचानक एक फिरत फिरत म्हणून आपण इकडे या भागामध्ये आलो. मला खालून जायचं होतं, मी वरून आलो. मला जायचं पुढं गारगावला. मग त्या ठिकाणी येता येता मी हे दुर्गम भाग पाहिलं. म्हणलं चला अचानक आपण काहीतरी या लोकांची सुविधा करू आणि हे आमदार साहेबापर्यंत आपण यांचा काहीतरी तो मार्ग आहे
करू, बरोबर.
हाय.
तो आपण आमदार साहेबापर्यंत आपण पोचवू शकतो.
हा, बरोबर.
म्हणजे असं करू आपण शकतो.
त्यांनी मला सकाळी लवकर फोन केला होता, तर म्हणजे आपल्याला अशा अशा ठिकाणी जायचं आहे, तिथं जे काही लोक राहतात त्यांना आपण काही दोन सुविधा आपण जे जे आपल्याला करता येईल ते आपण करू.
हा. हा. हा, ते कर.
तर त्यांनी मला सांगितलं, बरोबर मी इथपर्यंत आलो. तर अशा प्रकारे मला या गावची माहिती मला या बाबांनी पण चांगल्या प्रकारे मला दिली. तर मला एवढंच सांगायचं आहे, मी हात जोडून विनंती करतो की आमदार साहेब, तुम्ही हे जे काही या लोकांचे काही प्रश्न आहेत हे लवकरात लवकर तुम्ही मार्गी लावावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
हे लवकर लवकर मार्गी लावा.
तर मी तर आता थांबतोय, मी जास्त काही न बोलता इथं मी थांबते. भेटूया मित्रांनो असंच आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी परत एकदा बाबा या ठिकाणी मी येऊन जाईल.
हा, जा ना.
ज्या वेळेस तुमचं हे रस्ता वगैरे पूर्ण किंवा पाणी वगैरे
मार्ग सुटत नाही.
हा हा हा.
तुम्हाला उपलब्ध आमदार साहेब करून देतील त्यावेळेस मी परत येईल.
हा. हा, या.
तर मित्रांनो आपण परत भेटणार आहोत ह्याच गावी, ज्यावेळेस त्यांना रस्ते वगैरे किंवा पाण्याची काय अडचणी किंवा कोणाला राहण्यासाठी घर नाही आहे ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित मार्गी लावून देणार आहोत आपण.
हा. हा.
आणि परत एकदा आपण या गावीला व्हिजिट. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता जी ही विहीर आहे, आपण तुम्हाला बोललो होता त्यावेळेस आपण विहीर बघायला जाणार आहोत. तर जे विहीरचं पाणी पूर्णपणे हिरवं झालेले आहे आणि तुम्ही विचार करा हे पाणी पिण्याच्या योग्य नाही आहे. हे बघा हिरवं पाणी होऊन गेले, हे फक्त कपडे धुण्यासाठी वापरलं जाते. तर काय करायला पाहिजे या लोकांनी?
पाण्याचं लय अवघड प्रॉब्लेम.
पाण्याचं खूपच अवघड आहे. आणि रस्ता आणि पाणी हे लवकरात लवकर आमदार साहेबांना विनंती आहे की हे लवकरात लवकर झालं पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Anil Sable 6298. तर ह्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. तर मित्रांनो आता आपण थांबतोय, भेटूया आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यायची. जय आदिवासी, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.